विठ्ठलाची उपासना करताना सर्वात आधी मन शांत आणि शुद्ध ठेवा. कोणतीही घाई किंवा ताण मनात ठेवू नका. रोज थोडा वेळ विठ्ठलाचं नामस्मरण करा. राम कृष्ण हरी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल किंवा फक्त श्री विठ्ठल. उपासना करताना साधेपणा ठेवा. मोठी पूजा नको, पण मनापासून केलेली भक्ती पुरेशी आहे. शक्य असेल तर तुळशीचं एक पान अर्पण करा. विठ्ठलाला तुळस अतिशय प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी उपवास जमला नाही तरी चालेल, पण नामस्मरण जरूर करा. उपासनेसोबत इतरांबद्दल प्रेम, दया आणि नम्रता ठेवा, कारण विठ्ठलाला माणुसकीची भक्ती सर्वात जास्त आवडते. काही मागण्यापेक्षा कृतज्ञतेचा भाव ठेवा आणि विठ्ठलाचं नाव श्रद्धेने घ्या. भाव, नाम आणि साधेपणा हाच विठ्ठलाच्या उपासनेचा खरा मार्ग आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.